मे महिना, वीकेंडला लागून मतदानाचा दिवस. मुंबईकरांचा व्हॅकेशन मूड, उमेदवारांना टेन्शन. राजधानी मुंबईत मतदानाला सुट्टी. लोकसभा निवडणुकीचा राज्यातील शेवटचा टप्पा 20 मे रोजी पार पडतोय. यामध्ये मुंबईतील 6, कल्याण आणि ठाणे अशा एकूण 8 लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. हे 8ही मतदारसंघ शहरी भागातले आहेत. मे महिन्यात मुलांच्या शाळांना सुट्टी असते, त्यामुळे मुंबईकर गावाकडे जाणं पसंत करतात. अनेक मुंबईकर व्हेकेशनच्या निमित्तानं पर्यटन स्थळी सुद्धा गेलेत किंवा जाण्याच्या तयारीत आहेत. अंदाजे 10 ते 15% मुंबईकर शहराबाहेर गेल्याचा अंदाज आहे.
अजून सुट्टीचे दिवस भरपूर आहेत, अजूनसुद्धा गावी जाण्यासाठी गाड्या फुल आहेत. मला वाटत नाही परतीचे जे हे मतदार आहेत ते सगळेच येतील असं सांगू शकत नाही. मुलांच्या सुट्ट्या 15 जूनपर्यंत असल्यामुळं एक चाकरमणी जे आहेत त्यांच्या सुट्ट्या कमी असल्यामुळं ते बऱ्याच प्रमाणात आलेले आहेत. मात्र महिलांचं जे मतदार आहेत ते येणं शक्य वाटत नाही आहे.
ग्रामीण भागामध्ये मतदान असेल तर मुंबईत राहणाऱ्या मतदारांना आणण्यासाठी गावातील कार्यकर्ते प्रयत्न करत असतात. मात्र गावाला गेलेल्या मतदारांना मुंबईला आणण्यासाठी उमेदवार अधिकचे प्रयत्न करताना दिसत नाहीयेत. आधीच मे महिना, त्यात शनिवार रविवारच्या वीकेंडला लागून सोमवारी मतदान आल्यानं मुंबईकर सुट्टी एन्जॉय करण्याच्या मूडमध्ये आहेत. त्याचा परिणाम मतांच्या टक्केवारीवर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उमेदवारांच्या काळजाचा ठोका चुकलाय.
महायुतीचे पदाधिकारी मतदार यादी घेऊन प्रत्येक घरामध्ये जात आहेत. कोण गावी जाणार आहेत, कोण गावी, त्याची संपूर्ण माहिती यापूर्वीच त्यांनी गोळा केलेली आहे. आणि जे कोणी गावी गेले त्यांनी मतदानाला उपस्थित राहावं याकरता सगळी त्यांनी त्यांना निवेदन व्यवस्था पण पूर्ण केलेली आहे आणि मतदानानंतर जावं हे पण, आणि हा सगळा डाटा आम्ही कलेक्ट केलेला आहे आणि लोकांना जनजागृती आम्ही केलेली आहे मतदानाची.
एका बाजूला सांगता की मतदान सगळ्यात जास्त झालं पाहिजे, मतदारांना खूप हे द्या ते द्या, मतदानाला उतरा, मतदान करायला विसरू नका. आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला माहीत आहे की मेच्या सुट्टीमध्ये लोक ही जातात, मग त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये पाचवी फेज ते सुद्धा या सगळ्या शहरांमध्ये ज्यावेळेला तिथे तुम्हाला माहीत आहे की गावाकडे जातात, मग नेमकं मतदान कमी करून फायदा करण्याचा कुठचा आणि काय वेगळा डाव आहे?
निवडणुकीत एकेका मतावर उमेदवाराचं भवितव्य ठरत असतं. एक मत इतिहास घडवील असं नेहमीच म्हटलं जातं. त्यात लोकसभेची निवडणूक ही देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक असल्यानं सुज्ञ मुंबईकर आधी मतदानाचा हक्क बजावतील आणि मगच सुट्टीवर जातील अशी आशा करूया. कृष्णात पाटील, zee 24 Taas, Mumbai.